शिरोळ तालुक्यातील सतरा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची तयारी सुरू. विधानसभेची रंगीत तालीम, जनतेतून सरपंच, निवडणूक होणार चुरशीची. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या निवडणुकीची रंगीत तालीम शिरोळ तालुक्यात सतरा ग्रामपंचायतीच्या निमित्ताने होणार आहे. शिरोळ तालुक्यात नवेदानवाड, उमळवाड, हरोली, अब्दुललाट, खिद्रापूर, संभाजीपूर, चिंचवाड, अकिवाट, औरवाड, कनवाड, कवटेसार, टाकवडे, राजापूर, शिवनाकवाडी, राजापूरवाडी, लाटवाडी, हेरवाड या सतरा गावच्या निवडणुका लागल्या आहेत. सरपंचपद हे जनतेतून निवडलं जाणार आहे, त्यामुळे चुरशीने ही मोठी लागणार आहे. आकिवाट, औरवाड, कनवाड, टाकवडे, राजापूरवाडी, लाटवाडी, शिवनाकवाडी या ग्रामपंचायतीचं सरपंचपद हे जनरल आहे, तर कवटेसार, राजापूर या दोन गावात जनरल महिला सरपंच पदाची निवडणूक पार पडणार आहे. चिंचवाड हे नागरिकांचा मागास महिला, तर खिद्रापुरात नागरिकांचा मागास पुरुष, अब्दुललाट येथे अनुसूचित जाती जमाती पुरुष, तर हरोलीत अनुसूचित जाती जमाती महिला, उमळवाड आणि नवे दानवाड येथे अनुसूचित जाती जमाती पुरुष आरक्षित आहे. या सगळ्या ठिकाणच्या निवडणुका यंदा जोरात होणार आहेत. विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम या निवडणुकीने होणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला विधानसभा निवडणुकीनंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत मोठा दणका बसला आहे. दोन्ही काँग्रेसनं खिंडीत गाठून वार केले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दोन्ही नगर नगरपालिका निवडणुकीत दोन्ही काँग्रेसनं हिसका दाखवला आहे. त्यामुळे युती आणि आघाडी कशी बनते हे पाहावं लागणार आहे. तर दुसऱ्या बाजूला लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती या जनतेतल्या निवडणुकीत दोन्ही काँग्रेसला सपाटून मार बसला आहे. शिवसेनेचा भगवा शिरोळ विधानसभेवर आहे, त्यामुळे शिवसेनेला स्वबळाच्या ताकदीचा अंदाज घेण्यासाठी नामी संधी आहे. भाजपाला जिल्हा परिषद निवडणुकीत घवघवीत यश मिळालं. आता ग्रामपंचायत निवडणुकीत ढासळणार की वाढणार हे पाहावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.